आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत तालुक्यातील उडगी येथे प्रतिष्ठित विजयलक्ष्मी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित उडगी यांनी त्याच्या मयत सभासदांना 2 लाख रुपये आर्थिक मदत केली. मयत सभासदांच्या मुलांना चेक दिले. कुमार संक उर्फ दर्याप्पा संगप्पा बिरादार, साकिन जाडर बोबलाद यांनी विजयलक्ष्मी पतसंस्थेचे सभासद होते. यांचा दुर्दैवी अपघात मृत्यू झाल्याने संस्थेचे संस्थापक महंतेश पाटील यांच्या दूरदृष्टीमुळे कर्जधारकांच्यावर ओरिएंटल कंपनीचे विमा उतरले होते, म्हणून मयतांच्या नातेवाईकांना 2 लाख रुपये सहाय्यधन वितरित करण्यात आले असले. अनेक लोकाभिमुख काम विजयलक्ष्मी सहकारी पतसंस्था मर्यादित उडगी यांच्याकडून सातत्याने होत असल्याने सगळीकडून कौतुकाचा वर्षाव होत आहे. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महंतेश पाटील, ओरिएंटल कंपनीचे एजंट काशिम मनेरी, गुनाप्पा आनंदराया बिरादार, पतसंस्थेचे कर्मचारी महादेव बिराजदार, राजू कोळगिरी, उमेश हिरेमठ, संगय्या मठपती आदीजण उपस्थित होते.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.